नमस्कार, Lokmatमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. सध्या आपण आहोत दादरमध्ये. आपण जर पाहिलं तर महापालिका निवडणुका पार पडल्या आणि त्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं खातं खोललं गेलं. सहा नगरसेवक एकूण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये निवडून आले. परंतु आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून एक मागणी जी आहे ती करण्यात येते, तीच मागणी म्हणजे एक स्वीकृत नगरसेवक एक स्वीकृत नगरसेवक हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला देण्यात यावा. याच संदर्भात आपल्यासोबत अधिक संवाद साधण्या साधण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते, त्याचबरोबर मुंबई महापालिकेमध्ये मनसेचे गटनेते yashwant killedar आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, एकंदरीत एक स्वीकृत नगरसेवक हवा अशी मागणी केलेली आहे. संख्याबळ पाहिलं तर सहा जणांचं आहे, कसं म्हणजे?
मागणी काय महानगरपालिकेकडे नाही केली हो. महानगरपालिकेकडे या वर्षी दहा स्वीकृत नगरसेवक आहेत आणि ते संख्याबळानुसार भाजपाला चार, शिंदे गटाला आणि भाजपाची मदत घेऊन दोन, उद्धवजींच्या गटाला तीन आणि काँग्रेसला एक, असं ते संख्याबळानुसार त्यांना मिळणार आहे. आम्हाला एक स्वीकृत नगरसेवकाचं हे मिळावं उद्धवजींच्या कोट्यातून, अशी आमच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची इच्छा आहे, भावना आहे. ती भावना आम्ही राज ठाकरे साहेबांपर्यंत पोहोचवलेली आहे. आता त्याच्यावरती निर्णय जो काय घ्यायचा ते राजसाहेब आणि उद्धव साहेब घेतील.
पण एकंदरीत ही चर्चा झाली, या चर्चेमध्ये एकंदरीत तुम्ही जे म्हणताय की उद्धव ठाकरेंच्या कोट्यातून म्हणजे त्यांचेही नगरसेवक काही आपल्या कोट्यामध्ये येऊ शकतील आणि त्यानंतर त्या स्वीकृतची निवड केली जाईल का, कोण स्वीकृत असणार आहे याकडे मी नंतर जाईल, परंतु ही संपूर्णतः बार्गेनिंग आहे, ही झालेली आहे, होणार आहे, या संदर्भात काय अधिक सांगू शकाल?
नाही नाही बघा कसं आहे, फक्त ज्या कार्य पदाधिकाऱ्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या ज्या भावना आहेत त्या आम्ही साहेबांकडे पोहोचवल्यात. आता अल्टिमेटली त्याच्यावर तेव्हा येतो, जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत तो आमच्या अखत्यारीत विषय नाही आहे, तो त्यांच्याच अखत्यारीतला विषय आहे. दो, दोन दोन बंधू ठरवतील त्यावर.
युती झाली एकंदरीत, अजूनही पुढे युती अजूनही तुमची कायम आहे आणि त्यामध्ये घवघवीत यश हे शिवसेनेला प्राप्त झालं युतीमध्ये. खरं पाहायला गेलं तर शिवसेनेचे अधिक म्हणजे अर्ध्याहून जास्त नगरसेवक शिंदेकडे गेल्यानंतर एवढं मोठं यश येणं हे फार मोठी गोष्ट आहे आणि कुठेतरी कुजबूज चालू आहे की ही संपूर्ण चर्चा आणि ही संपूर्ण यश जे शिवसेनेला प्राप्त झाले हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद देखील त्यामध्ये तितकीच जास्त आहे. त्या गोष्टीचा विचार करून उद्धव ठाकरे देतील अशी आशा आहे आपल्याला, असं वाटतंय?
मला वाटतं हे तुम्ही जे काय आता वक्तव्य केलं ह्याचं विस्तृतीकरण दोन्ही पक्षांनी केलेलं आहे आणि दोन्ही पक्षाला वस्तुस्थिती माहिती आहे, ती मी किंवा आधी अन्य कोणी सांगण्याची काही गरज नाही, ज्याचा त्याला अभ्यास असतो. तर एकंदर ह्या सगळ्या गोष्टी सारासार विचार केला तर आमच्या पदाधिकाऱ्यांनी किंवा कार्यकर्त्यांनी अशी भावना व्यक्त करणं काही गैर नाही आहे ना. आणि त्याचा विचार शिवसेनेने करावा, एवढंच या क्षणी मी बोलू शकतो.
स्वीकृत कोण असेल काय त्या संदर्भात
ते सगळे निर्णय राज ठाकरे साहेब घेतील. आता कोणाला करायचं काय, कारण शेवटी तो कुठल्या तरी एनजीओचा मेंबर असावा लागतो वगैरे, बऱ्याच त्याच्या अटी शर्ती आहेत. त्याची सगळी शहानिशा करून, चाचपणी करून, स्क्रुटिनी करून राजसाहेब तो निर्णय घेतील, त्यांच्या अखत्यारीतला तो विषय आहे.
एक आणखीन एक विषय असं समजण्यात आलंय की महारा म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाराष्ट्र नवनिर्माण सेना ज्या पद्धतीने मराठी दिन साजरा केला जातो, म्हणजे अभिजात दर्जा हा मराठी भाषेला मिळालेला आहे. आता काही दिवसांमध्येच मराठी भाषा दिन देखील साजरा केला जाईल. यावेळी काहीतरी वेगळं असणार आहे मनसेच्या माध्यमातून असं समजण्यात आलंय. नेमकं काय असणार आहे यावेळी?
वेगळं असं नाही हो. काय, जेव्हा पक्षाची स्थापना झाली तोपर्यंत मराठी भाषा गौरव दिन असतो हे माहिती पण नव्हतं कोणाला. जे राज ठाकरे साहेबांनी माहिती करून दिलं, त्यांनी घोषणा केली की हा दिवस आपण साजरा करा आणि तो साजरा करायला लागलो आम्ही. पक्ष स्थापनेपासून आम्ही सगळा संपूर्ण महाराष्ट्रातले आमचे पदाधिकारी करतात, त्याप्रमाणे आम्ही शिवाजी पार्कला छोट्या प्रमाणात दरवर्षी करतो एक विभाग पातळीवर. गेल्या वर्षी जो अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आपल्या मराठीला, ते औचित्य साधून राज ठाकरे साहेबांनी त्याचं त्याला मोठं स्वरूप दिलं होतं, भव्य दिव्य स्वरूप दिलं होतं आणि मोठ्या प्रमाणात तो कार्यक्रम झाला होता. यंदाही आम्ही दरवर्षी जो कार्यक्रम करतो त्या पद्धतीने आम्ही पत्र दिलेलं आहे महानगरपालिकेला मैदानासाठी, आणि त्याचं स्वरूप यंदा काय असेल हे राज ठाकरे साहेब ठरवतील.
एकंदरीत जो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा म्हणजे तो इव्हेंट म्हणजे एक बनवण्याचा तो एक वेगळी शैली आहे, दीपोत्सव असेल.
राज ठाकरे राज ठाकरे साहेबांचा बेसिक हातखंड आहे या विषयामध्ये.
आणि
कोणतीही एखादा कार्यक्रम असला की राज ठाकरे साहेबांचा स्वतःचं एक जातीने लक्ष असतं आणि त्यांचा तो एकंदर तो विचार करायचा जो कार्यक्रम कसा असावा आणि लोकांना कसा तो नेत्रदीपक होईल, भव्य दिव्य होईल, या पद्धतीने त्यांचा ते त्यांची सगळी ते त्याच्यामागे आयडियाज किंवा प्लॅनिंग असते. सो त्यांचा तो एक ते आर्टिस्ट आहे स्वतः, त्यामुळे त्यांचा नेहमी तो व्ह्यू जो असतो ना, दृष्टिकोन जो असतो तो मोठा भव्य दिव्य असतो. त्यामुळे ते कार्यक्रम जर करणार अस कर कुठलाही करतात किंवा करणार असतील तो नेहमी भव्य दिव्यच असतो. त्यामुळे आता यंदाही जर त्याचं स्वरूप त्यांनी ठरवलं तर ते भव्य दिव्यच असेल.
एक शेवटचा प्रश्न आहे सर, उद्या अर्ज दाखल करणार आहेत उमेदवार म्हणजे महापौर आणि उपमहापौर पदासाठी असं चर्चा सुरू आहे आणि अशी माहिती मिळाली की उद्धव ठाकरे शिवसेनेचे उमेदवार देणार आहेत. अजूनही आशा आहे की काही म्हणजे काही कालातच पत्ते पलटले जातील असं काही
बघा, पहिली एक गोष्ट म्हणजे लक्षात घ्या की निवडणूक लढवायचा स्वातंत्र्य प्रत्येकाला आहे, त्यामुळे त्यांच्याकडे ही संख्याबळ चांगल्या पद्धतीचं आहे आणि ते जर अर्ज भरत असतील तर त्यात गैर काय आहे ना. आणि जर आमच्या युतीचा महापौर होत असेल तर आम्हालाही आनंद आहे.
नाही, पण एकंदरीत भाजप सोबत जी चर्चा होण्याची शक्यता आहे किंवा होऊ शकते, ज्या चर्चा होत्या गेल्या काही दिवसांपासून,
काही चर्चा ह्या पर्पजली पेरल्या जातात, कारण नसताना एखाद्याला विचलित करण्यासाठी, डिव डिवचण्यासाठी पेरल्या जातात. त्या टाईपच्याही चर्चा मध्यंतरी अशी चर्चा होती की महाराष्ट्र नवनिर्माण सेना भाजपाला सपोर्ट करणार, असं काही कुठली चर्चाच नाही, असा कुठला प्रस्तावच नाही. किंबहुना त्यातला बस म्हणजे म्हणजे ए सुद्धा कोणी उच्चारला नाही, तरी पण अशा बातम्या आल्या. तर ते पेरलेल्या बातम्या असतात उगाचच डिस्टर्ब करण्यासाठी. सो मला वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा प्रत्यक्षात जी घटना घडेल तेव्हाच खरं.
धन्यवाद सर आमची संवाद साधल्याबद्दल. आपल्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते, त्याचबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे गटनेते yashwant killedar होते. आपण जर पाहिलं तर मुंबई महापालिकेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला एक स्वीकृत नगरसेवक मिळावा यासाठी आपण जर पाहिलं तर आता राज ठाकरेंसोबत चर्चा सुरू करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर उद्धव ठाकरेंच्या कोठ्यातून हा नगरसेवक मिळावा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला अशी मागणी आपण जर पाहिलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे गटनेते yashwant killedar यांच्या माध्यमातून, त्याचबरोबर कार्यकर्त्यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. त्याचमुळे येणाऱ्या काळामध्ये नेमकं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला देखील एक स्वीकृत नगरसेवक मिळणार का, त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये जो महाराष्ट्र दिन साजरा केला, मराठी दिन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून साजरा केला जाणार आहे तो कसं असणार आहे, त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये काही युती संदर्भात किंवा राजकीय समीकरण काही बदलू शकतात का, या संदर्भात आपण त्यांच्यासोबत चर्चा केली. एकंदरीत त्यांचं उत्तर काय हे ते आपल्याला सांगून गेलेले आहेत. आणि या संदर्भात नेमकं आणखी उद्याच्या दिवसात नेमकं काय होतं हे पाहणं फार महत्त्वाचं असणार आहे. मुंबई महापालिकेमध्ये आता महापौर आणि उपमहापौर पदाच्या निवडणुकीसाठी उद्या अर्ज दाखल करण्याचा दिवस आहे. कोण अर्ज दाखल करतंय, कोणत्या पक्षाच्या माध्यमातून कोण उमेदवार दिले जात आहेत हे उद्या स्पष्ट होईल. अकरा तारखेला महापौर बसेल, कोण असेल तो महापौर, कोण असेल तो उपमहापौर हे त्याच दिवशी आपल्याला समजेल. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.